ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरू दत्तात्रयांना विनम्र अभिवादन करून दारिद्र्य कशानं येतं हे आज श्री समर्थांच्या कृपेनं आम्ही सगळं जाणून घेणार आहोत. हे कशासाठी जाणून घ्यायचं तर बोलले हे सगळं जाणून घेतल्यानंतर त्या लक्षणांचा त्याग करण्यासाठी जाणून घ्यायचं किंवा तशा गोष्टी आपल्या हातून घडू नये हे जाणून घेण्यासाठी आपण हे सगळं आता ऐकणार आहोत. समर्थांना विनंती करूया, सद्गुरूंना विनंती करूया की त्यांनी आमच्या सगळ्या आयुष्यातील सगळं दारिद्र्य हरण करावं. आता विनंती ह्याच्याकरता करायची की हेच आपलं एक पहिलं मूळ कारण आहे की लोक काय करतात, लोक असं बाहेर याच्या त्याच्याजवळ बोलत बसतात, धनाच्याबद्दल पैशांच्याबद्दल नकारात्मक गोष्टी बोलत असतात. म्हणजे काय की मला पैशांची गरज नाही, आणखीन काय तर जास्त पैसा नको आहे, जास्त पैसा आल्यानं असं होतं, असं झालं पाहिजे, तर पैशाने असं होतं, पैशाने तसं होतं, असं ते सदानकदा पैशांच्याबद्दल विरुद्ध बोलत असतात, मन मोकळं ठेवत नाही. आता एक गोष्ट आहे, बोलले मना राम कल्पतरू कामधेनू. आता मन जे आहे ना आपलं मन, हे मनच एक मुळात रामाचं रूप आहे, कल्पतरूचं रूप आहे. मनाकडे जे आपण जसे विचार धारण करतो अगदी तशाच गोष्टी आमच्या सगळ्या आयुष्यामध्ये घडून येतात. म्हणून आम्ही नकारात्मक बोलणं आधी थांबवलं पाहिजे. बोलले एक स्वीकार केला पाहिजे की बोलले मला समर्था एक मला जेवढं आवश्यक आहे ज्याच्यानं माझं माझ्या लेकराबाळांचं किंवा माझा संसार हा सुखाचा होईल एवढ्या धनाची मला उपलब्धता तुमच्या कृपेनं करून द्यावी, आज्ञेप्रमाणे मला माझा कार्यभाग घडून यावा, असं निवेदन ना हवं तर आपण रोज भगवंताकडे मांडायला काही हरकत नाही. म्हटलं हे एवढं अगदी सोपं आहे, उगाच ताकाला जायचं आणि लोटा लपवायचा नाही. म्हणजे भक्ती तर आपण करतच आहोत, तर भगवंत काही परका आहे का? नाही. भगवंत आपली आई आहे, भगवंत आपला सखा आहे, भगवंत आपला जीवलग आहे, किंबहुना जीवलगांपेक्षाही श्रेष्ठ आहे. मग या भगवंताला नाही सांगणार तर मग आपण कोणाला सांगू? आपण भगवंताला पण अगदी स्पष्टपणे सांगत नाही. सांगितलं पाहिजे, रोज सांगायचं, काही हरकत नाही. आणि त्या सोबतीला तेवढी भक्ती पण करत राहायची. एकदा दोनदा सांगून द्यायचं, दिवसातून एकदा दोनदा तीनदा सांगायचं आणि इतर वेळ आपलं खुशाल हरी गोविंदा, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे.
कारण हे सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या संसारासाठी लागणाऱ्या आहेत. त्याच्यामुळे ना अगदी मनमोकळेपणाने पैशाबद्दल चुकीच्या गोष्टी कधीच बोलायच्या नाही, नकारात्मक गोष्टी कधीच बोलायच्या नाही. अडचण जरी असली तरी ती अडचण बोलत बसायचं नाही. जसं आम्ही पेरतो, विचार म्हणजे बीजं आहेत असं समजायचं. जसं आम्ही बोलतो तशा गोष्टी घडतात, कारण आम्ही उपासना करतो, समर्थांची सेवा करतो. ह्या गोष्टीमुळे काय होतं, आम्ही जे बोलतो मग ते नकारात्मक का असेना तसं उगून येतं. म्हणून काय तर बोलले नकारात्मक गोष्टी बोलायच्या नाही. म्हणजे मी गरीब आहे, मी दारिद्र्य आहे, माझं नशीब फुटकं आहे, मला हे काही जमतच नाही, आम्हाला कोणी बोलतच नाही, असं बोलले कधीच बोलायचं नाही. उलट आपण काय बोललं पाहिजे की बाबा माझा भगवंत आहे, तो मला कमी पडू देणार नाही. असेल माझ्या पतीचे तपफळ, काय करील मन्मथ खळ. अशी माता अनुसया ज्यावेळेस तिच्याकडे विवस्त्र होऊन जेवण वाढण्याची मागणी घेऊन आलेले सगळे ते ऋषी म्हणून आलेले ते सगळे त्रिदेव होते, त्यावेळेस तिच्या मुखातलं हे वाक्य होतं. बोलले भगवत भक्ती अत्यंत मनापासून करायची आणि प्लस सुख समाधान पण त्या भगवंताकडे अत्यंत मन मोकळेपणाने मागून घ्यायचं, नकारात्मक बोलायचं नाही. हे एक पहिलं कारण आहे, हे एक पहिलं लक्षण आहे. जे लोक असं सतत उन्हदुनं नकारात्मक पैशांच्या बाबतीत बोलत असतात त्यांच्याकडे दारिद्र्य आल्याशिवाय राहत नाही. अगदी दारिद्र्य आज असेल, अडचण असेल तरी आनंदी राहिलं पाहिजे, तरी चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे, तरी मी करणार आहे, मला मिळेल, माझा सद्गुरू मला देईल, अशी आशा, असा विश्वास आपण भगवंतावर व्यक्त केला पाहिजे. आता हे झालं सुदाम्याचं आणि श्रीकृष्णाच्या सगळ्या त्या उदाहरणावरून आपण बघितलं. सगळं सारं काही भगवंताला अर्पण करायचं, जे काय आहे ते भगवंताचं आहे असं मानून आपण राहायचं. थोडक्यात काय, देवाचा होऊन राहणे. असं जर असेल तर तो भगवंत मग आपली सगळी काळजी घेतो, आपल्या सगळ्यांचं कल्याण करतो. जे आहे ते भगवंताला अर्पण करणे. आणखीन दुसरी गोष्ट काय आहे तर बोलले आता काही लोक जे आहेत ना, आता श्री गुरुचरित्रामध्ये ना फार छान छान कथा येतात. आता काही काही जे व्यक्ती असतात, जे लोक असतात, ते इतरांचं थोडं देखील कल्याण करत नाही किंवा इतरांना थोडीशी देखील ते मदत करत नाही, इतरांना त्रास देतात, बोलले हे अशी स्वार्थी वृत्ती आपण ठेवू नये, थोडासा परोपकार पण आपण केला पाहिजे, इतरांना पण आपण थोडंसं देत घेत राहिलं पाहिजे, अडीअडचण सोडवत राहिलं पाहिजे. म्हणजे जे इतरांची मदत करत नाही, मग तो कोणीतरी वृक्ष झालेला, त्याच्यावर भरपूर फळं आहेत, पण ते फळं कुठेतरी विषारीच निपजली किंवा एकही पशुपक्षी त्या झाडांकडे फिरकत नाही, अशा कितीतरी कथा श्री गुरुचरित्रामध्ये येतात. त्याच्यावरून काय समजतं की म्हणजे इतरांना आपण देत राहिलं पाहिजे, मदत करत राहिली पाहिजे, इतरांचं कल्याण व्हावं अशी कामना आपण केली पाहिजे. भले एखाद्याने आपलं अनहित जरी केलेलं असेल तरी बोलले त्याचं देखील हित व्हावं अशी अपेक्षा आपण भगवंताकडे केली पाहिजे. कारण काय, शेवटी विचार हे बीज आहेत, इतरांचे असू द्या किंवा आपले असू द्या, जे आपण पेरतो त्यांच्याबद्दल जे आपण पेरतो तेच उगवतं. म्हणून म्हणजे परोपकार करणे, इतरांची मदत करणे, इतरांबद्दल चांगला विचार करणे हेही एक म्हणजे आपली जी श्रीमंती आहे ती आपल्याकडे येण्याचा मार्ग आहे. आणि असं आपण जर करत नसू तर निश्चितपणे आपल्याकडे दारिद्र्य येईल हे आपण जाणलं पाहिजे. कसं काय येईल, कशावरून येईल? अनंताची कथा आहे. बोलले त्याच्यामध्ये तो कौंडिन्य नावाचा ऋषी असतो, तो त्याची पत्नी अनंताचं व्रत करते आणि मग त्याच्याकडे ऐश्वर येतं, पण तो हे मानत नाही, अहंकार येतो आणि त्याच्यानंतर तो उत्मात करायला लागतो आणि मग तो दोरा काय तोडून फेकून देतो. तो फेकल्याबरोबर त्याच्याकडे सगळं दारिद्र्य येतं. बोलले हे सगळं ना कशामुळे होतं आहे? रावणाचं पण तसंच झालं, सगळं काही होतं, अहंकार आला, अहंकारातूनच मग पुढे क्रोधाचा विकार, ऐसा अंतरी नासला, कामक्रोधे लिथाडीला, काम आला, क्रोध आला, हे सगळ्याच गोष्टी आल्या आणि मग सीतामातेचं हरण केलं आणि सारं काही संपलं. म्हणून बोलले हे सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. भारी भरू नये, भगवंताचं होऊन आपण राहिलं पाहिजे. पहिली गोष्ट नकारात्मक बोलू नये, नकारात्मक विचार करू नये. दुसरी गोष्ट सर भगवंताचं होऊन राहिलं पाहिजे, भगवंताला अर्पण केलं पाहिजे, इतरांना मदत केली पाहिजे. आणखीन आता हे तर झाले आध्यात्मिक कारणं, परमार्थिक कारणं. याच्या आधी पण आपण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ग्रंथांमध्ये म्हणा किंवा बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकलेलं असेल, असं करू नये, असं केल्यानं दारिद्र्य येतं, तसं करू नये, ह्या वेळेला झाडू नये किंवा ह्या झाडाखाली असं करू नये किंवा ह्या झाडाला तोडू नये किंवा हे असं जाळू नये. म्हणजे हे ह्या गोष्टी ना, ह्या गोष्टीपूर्वी ना आपले जे पूर्वज होते त्यांनी त्या गोष्टींच्या मागे कुठेतरी आरोग्याची दृष्टी ठेवलेली होती. विज्ञानाची जोपासना, पर्यावरणाची जोपासना करण्याच्या हेतूनं या सगळ्या गोष्टी लावून दिलेल्या होत्या.
आणि याच्या निमित्तानं मग आपलं आरोग्य चांगलं राहतं, परिणामी होणारा खर्च थांबतो किंवा आपली मनस्थिती चांगली राहते, आपले चांगले कल्पना, चांगले विचार, चांगला उद्योग आपण करतो आणि आपलं धन वैभव टिकून राहतं, दारिद्र्य आपल्याकडे येत नाही, अशा आशयानं त्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. आणि आजच्या काळामध्ये तशा काही एखाद दुसरी गोष्ट आपल्या हातून घडून गेली म्हणून काही फारसं चिंता करून घेण्याचं काही कारण नाही. बऱ्याचदा या गोष्टींमध्ये ना सांगणं मागणीमुळे काही गोष्टी बाहेरच्या किंवा काही गोष्टी चुकीच्या पद्धतीनं सांगण्यात आल्या, एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे, अशानं असं होतं, पुढचा लगेच तशानं तसं होतं, त्याच्या पुढचा लगेच त्याच्यात आणखी काहीतरी वेगळंच वाढवतो आणि सांगतो की असं केल्यानं असं होतं. मूळ गोष्ट बाजूला राहून जाते, त्याच्या मागची कारणं बाजूला राहून जातात आणि लोक काहीतरी भलतंच घेऊन जातात. त्याच्यामुळे असं कोणी कोणी काही सांगतं आहे अशानं असं होतं, काही टेन्शन घ्यायचं नाही. एक भगवंतावर निष्ठा आमची जर असली ना, बोलले सगळे गुन्हे आम्हाला माफ आहेत, सगळे एवढे तेवढे अपराध आमच्याकडून घडतात ते सगळे अपराध आमचे अनावधानानं जे झालेले आहेत ते तर असे सहज माफ होऊन जातात. अनावधानानं झालेले, आपण जे नाम जप करतो, आपण जी उपासना करतो ते सहज माफ होऊन जातात. आणि काही जाणून बुजून जे असतात त्याची फळं मात्र आपणाला भोगावे लागतात, पण पुढे त्याचाही जर आपल्याला पश्चाताप झाला तर निश्चितपणे त्याच्यातही भगवंत आपणाला सामर्थ्य पुरवत असतो. हे झालं पूर्वीचे सगळे कारणं होती. पण आत्ताच्या सगळ्या या धकाधकीच्या, स्पर्धेच्या, धावपळीच्या सगळ्या काळामध्ये काही गोष्टींचं पालन आपल्याला करणं आवश्यक आहे. तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण काय आहे की म्हणजे एक आपले उत्पन्नाचे जे स्रोत आहेत ना, तर ते एकच असता कामा नये. एकापेक्षा अधिक 2, 3, 4 असे उत्पन्नाचे स्रोत आपणाला कसे वाढवता येतील याच्याबद्दल देखील आपण विचार केला पाहिजे. कारण काय की एकावरच जर आपण अवलंबून असलो आणि देव न करो कधी काळी काही आपत्ती आली, जसं कोरोना काळ आला आणि या काळामध्ये काहींना बिचाऱ्यांना त्यांचे कंपन्या बंद झाल्या, उद्योगधंदे बंद झाले म्हणून घरी बसावं लागलं किंवा काही कंपन्यांनी त्यांना कामावरून काढून टाकलं. मग अशा वेळेस दुसरा त्यांचा जर स्रोत राहिला असता थोडा थोडका, निदान त्यांचा खर्च तरी भागला असता. पण एकच एक सगळं धरून बसण्यापेक्षा काहीतरी जोडधंदा आपल्याला जमत असेल तर आपल्याला किंवा आपल्या परिवारातील कोणाकरवी करता येत असेल तर त्याच्याकरवी, असं 2-3 गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे असं जर केलं ना तर धनाचा ओघ आपल्याकडे सुरूच असतो आणि आपण दारिद्र्य होण्यापासून वाचलत असतो. आता कोविड काळामध्ये ना बऱ्याच जणांचं असं झालं की बचतच केलेली नव्हती, काही भविष्यासाठी राखूनच ठेवलेलं नव्हतं आणि मग फार वाईट अवस्था झाली. आजारपणात बरेच पैसे गेले. म्हणजे हेही एक दारिद्र्य येण्याचं कारण आहे की थोडीशी बचत आम्ही जी रोज मिळवतो, महिन्याला मिळवतो, त्याच्यातून उद्यासाठी साठवून ठेवणे, तिला कुठेतरी पेरून ठेवणे, पेरून म्हणजे गुंतवणूक करून ठेवणे, एखाद्या चांगल्या सरकारी योजनेमध्ये किंवा चांगल्या एखाद्या उद्योगधंद्यामध्ये ती लावणे किंवा एखाद्या उत्पन्नाचं साधन वाढवण्यामध्ये ती न लावणे, हेही एक दारिद्र्याचं कारण आहे. कारण काय की अशी वेळ कधी येईल काही सांगता येत नाही. म्हणून आपण आज जे मिळवतो आहे ना, 10,000 जरी मिळवतो आहे ना, तरी 1000 रुपये आपण किमान 20-2,000 रुपये तरी आपण काढून ठेवले पाहिजे. आता कोणी बोलू शकतं, कोणी म्हणू शकतं की आम्हाला तर हेच पुरत नाही, मग त्याच्यातून आम्ही बचत कशी करणार? तर बोलले आता काही 8,000वर पण कामं करणारे लोकं आहेत, त्यांचं भागतं की नाही? त्यांचं पण भागतं. काही 6,000वर पण काम करणारे लोकं आहेत, त्यांचं पण भागतं. तर हा आपल्या सवयीचा, आपल्या विश्वासाचा हा सगळा भाग आहे. एक मिळकतीतून काहीतरी वाचवून ठेवायचं, ते कुठेतरी पेरून ठेवायचं, त्याच्यावर कुठेतरी व्याज वगैरे मिळेल अशा गोष्टी बँकेत FD वगैरे जे काय असेल ते. आता हा आपला विषय नाही, विषय आपली ही एक फक्त कल्पना काय की त्याला आपण कुठेतरी लावलं पाहिजे, कुठेतरी एखाद्या उद्योगात, व्यवसायात, धंद्यामध्ये, आणि ह्याच्यातून मग आपलं तो पैसा पण वाढत राहील आणि उद्याची पण आपली सोय होईल. उद्याची सोय करून न ठेवणं, बचत न करणं आणि ते गुंतवणूक न करणं हे सुद्धा दारिद्र्य येण्याचं एक प्रमुख कारण आहे. आणखीन आपल्या उत्पन्नाच्या पेक्षा खर्च अधिक करणं किंवा चैनीच्या वस्तूंवर खर्च करणं हे देखील एक दारिद्र्य येण्याचं कारण आहे. आता काही लोक काय करतात, एक जेवढे मिळाले तेवढे कुठेतरी खाण्यापिण्याच्या, चैनीच्या, मनोरंजनाच्या सगळ्या गोष्टींवर खर्च करून मोकळे होतात. पूर्णच्या पूर्ण खर्च करतात किंवा आणखीन कर्ज काढतात, आणखीन खर्च करतात आणि कर्जाच्या सगळ्या डोंगराखाली अडकून प्रचंड व्याज भरतात आणि कुठेतरी दारिद्र्यामध्ये ओढले जातात. आणखी व्याज वाढत जातं, परत आणखी वेगळे खर्च वाढत जातात. या दुष्टचक्रात अडकून मनुष्य कायमचा दरिद्री राहतो.
बोलले यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपल्या खर्चांचा ताळमेळ आपण घेत राहिलं पाहिजे. आपलं उत्पन्न किती, आपला खर्च किती, कोणत्या गोष्टीवर आपण खर्च करतो, वाया जाणाऱ्या की पुढे कामात येणाऱ्या, या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. थोडक्यात काय की खर्चाचा मेळ न बसवणे, अनावश्यक खर्च करणे ही गोष्ट देखील आम्हाला दरिद्री बनवण्यासाठी पुरेशी आहे. म्हणून हे एक अत्यंत काही महत्त्वाची कारणं होती. एक उत्पन्नाचे स्रोत न वाढवणे, अनावश्यक खर्च करणे, बचत न करणे, आणखीन एक भगवंताचा होऊन न राहणे किंवा जे आहे ते सगळं देवाचं आहे असे न मानणे, अहंकार करणे, हे अशा कितीतरी गोष्टी, छान छान गोष्टी एक सद्गुरू कृपेनं आज आपणाला स्फुरल्या आणि त्या आपण या ठिकाणी श्रवण केल्या. एक जाता जाता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे एक आपल्या जे अडचणी असतील, आपले जे दुःख असतील, मग ती पैशाची का असे ना, भगवंताशी आपण रोज सांगितलं पाहिजे, रोज भगवंतावर विश्वास व्यक्त केला पाहिजे. बोलले तो श्रीराम आम्हासी देतो, आम्ही काय कोणाचे खातो, हा एक विश्वास आपल्या अंतरी असला पाहिजे. तो रोज उपासनेच्या नंतर व्यक्त केला पाहिजे. अडचण असेल तर भगवंताला रोज सांगितलं पाहिजे. बोलले आणखीन तरी देखील आपला जर भाग सुटत नसेल तर श्री गुरुचरित्रामध्ये घेवड्याच्या वेलाचा जो अध्याय आहे त्या अध्यायाचं 11 दिवस, 21 दिवस आपलं समाधान होईपर्यंत, महिनाभर, 51 दिवस रोज सकाळ संध्याकाळ वाचन करून आपलं जे मागणं आहे ते भगवंताच्या चरणी सांगितलं पाहिजे. उपासनेच्या नंतर किंवा आपली जी नेहमीची पूजा आहे, भक्ती आहे, जी आपल्याला आपल्या गुरूंनी सद्गुरूंनी सांगितलेली आहे, त्याच्यानंतर आपण हे सारं काही करू शकतो. त्याला काही विशिष्ट बंधन नाही. एक फक्त शांतस्थळी किंवा चांगल्या देवाच्या समोर बसून नेहमीच्या आपल्या उपासनेच्या ठिकाणी बसून आपण हे करायचं. बस वाचनाच्या अगोदर जे काय आपल्याला हवं आहे की ते हे समर्था तुमच्या कृपेनं मला हे मिळावं किंवा माझा हा भाग सुटावा असं निवेदन किंवा असा संकल्प आपण भगवंताच्या समोर मांडायचा, मनातल्या मनात मांडायचा किंवा हळूवार कोणी ऐकणारा नसेल तर हळूवार शब्दामध्ये व्यक्त केला तरी काही हरकत नाही. एक बऱ्याच जणांना याचा चांगला अनुभव आलेला आहे. आपणाला देखील सद्गुरू निश्चितपणे चांगला अनुभव देतील. समर्थ सद्गुरू दत्तात्रय आपल्यावर कृपा करतील. आपल्या सगळ्यांचं निश्चितपणे कल्याण होईल. श्री सद्गुरू दत्तात्रय अर्पणमस्तू. श्री सद्गुरुदेव दत्त.